अहिल्यानगर पालिकेमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप युतीचा महापौर बसेल. नगरमध्ये महापौर आणि उपमहापौरांची बिनविरोध निवड झाली आहे. अहिल्यानगरमध्ये महापौरपदी राष्ट्रवादीच्या ज्योती गाडे निवडून आल्यात. अहिल्यानगरच्या उपमहापौरपदी भाजपचे धनंजय जाधव विजयी झालेत. 6 तारखेला महापौर आणि उपमहापौरांची औपचारिक घोषणा केली जाईल. एकमेव अर्ज दाखल झाल्यानं हे दोघेही बिनविरोध निवडून आलेत.
भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे सहकारी नगरसेवक निखिल भाऊ आहेत, या सगळ्यांनी विश्वास दाखवून मला जी संधी दिली त्याचं निश्चितच मी सोनं केलं आणि खूप आनंद वाटतोय की राज्यामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा सत्कार आहे, सरकार आहे आणि या ठिकाणी नगरमध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीचे एकदम पूर्ण मेजॉरिटी आलेली आहे. तर एक चांगल्या प्रकारे काम आम्ही या ठिकाणी करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
मी प्रथम त्याची महापौर झाले याच्याबद्दल मला अभिमानच आहे आणि अहिल्यादेवींचा वारसा पुढे नेऊन महिलांसाठी अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत. आज साहेब असते तर म्हणजे त्यांना खरोखरच खूपच आनंद झाला असता. आणि साहेबांचा म्हणजे संग्रामभाई यांनी, विखे साहेबांनी जी मला संधी दिली आणि कर्डिले साहेबांचा वारसा पुढे नेण्याचा निश्चित मी प्रयत्न करेन.
तर अहिल्यानगर पालिकेमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप युतीचा महापौर बसणार आहे. दोघांचेही अर्ज महापौर आणि उपमहापौर यांचे एकच अर्ज आल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे.